न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा येथील शासकीय विश्रामगृह परंडा येथे डी बी ए समूहाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ एकतीसावा नामविस्तार दिन साजरा करण्यात आला आहे. डी बी ए समूहाचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे, महाराष्ट्र झोपडपट्टी सुरक्षा दल जिल्हाध्यक्ष राजभाऊ शिंदे, महात्मा फुले समता परिषद जिल्हा अध्यक्ष बिभीषण खुणे, पोलीस पाटील दिलीप परिहार खानापूर, ॲडव्होकेट दयानंद धेंडे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ प्रवेशद्वाराचे प्रतिकृतीचे पूजन केले. याप्रसंगी दयानंद बनसोडे, बिभीषण खुणे, दिलीप परिहार, राजभाऊ शिंदे आदींची मनोगते झाली. यावेळी महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेच्या राज्य उपाध्यक्षपदी पोलीस पाटील दिलीप परिहार खानापूर यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. महाराष्ट्र सुरक्षा दल तालुकाध्यक्ष अतुल सोनवणे, डी बी ए समूह मीडिया प्रमुख अमर गायकवाड, महिला अध्यक्ष कांताबाई गायकवाड, अंकुश जमदाडे, भाऊराव पेठे, जमीर सय्यद, माणिक लोखंडे, संतोष मोहिते, रवींद्र शिंदे, सिराज पठाण, मोहन जगताप, शांताराम पाटील, तुकाराम जाधव, रंजना जाधव, जनाबाई जाधव, मोठ्या संख्येने महिला व नागरिक उपस्थित होते. शेवटी दयानंद बनसोडे यांनी आभार मानले. प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, KAYDA NEWS, परंडा.